आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपला नॉमिनेशन फॉर्म भरण्यासाठी निघालेले आहे. आपल्यासोबत एक तरुणी आहे जी पहिल्यांदा मतदान करते, ती त्या रॅलीमध्ये सामील झालेली आहे. तिचं काय म्हणणं आहे तिच्या तोंडून ऐकतो. काय वाटतं तू आज बाळासाहेबांच्या रॅलीमध्ये सामील झालो आणि तू पहिल्यांदा मतदान करते, कोणाला मतदान करणार?
मी प्रकाश आंबेडकराला आमच्या बापाला मतदान करणार आहे.
कशासाठी, काय कारण?
आमच्या गावात कशाची सुधारणा नाही, काय नाही. आम्हाला वाटतं आमचा बाप निवडून यावा असं आम्हाला वाटतं, आमची इच्छा आहे.
बर,
सगळ्या गावात आमच्या सुखसुविधा कराव्या असं आम्हाला वाटतं. आमच्या इथं कशाची सोय नाही, काय नाही. तेवढे सगळे नगरसेवक होऊन गेले, काही केलं नाही आमच्या इथं.
मावशी, तुम्हाला काय वाटतं, त्या कुठल्या आधारावर तुम्ही या रॅलीमध्ये सामील झालात? बाळासाहेबांबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे?
आम्हाला साहेबांबद्दल भरपूर प्रतिक्रिया आहे, कारण आम्हाला अभिमान वाटतंय त्यांचा. आमच्या गावी आले आले होते त्यांनी, त्यांच्याबद्दल खूप आम्हाला धन्यवाद वाटतंय त्यांच्याबद्दल. आम्हाला खूप त्यांना पुढे घ्यायचं आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही हे करतो.
मग मतदान तुम्ही तर स्वतः करणार आहे, पण वंचित बहुजन आघाडी म्हणून तुमच्या शेजारी असतील, शेजारचे लोक असतील, इतर समाजाचे, त्यांना तुम्ही कसं कन्व्हिन्स करणार की बाळासाहेबांना,
आम्ही करणार ना, बाळासाहेबला करायचं म्हणून इन्व्हाइट करणार आम्ही.
म्हणजे प्रचार नाही, एक चळवळ म्हणून तुम्ही?
हो हो हो, चळवळ म्हणून आम्ही करणार आहोत.
बर,
प्रयत्न आमचं कोणच आलं नाही. आज आम्हाला आंबेडकरांनाच मत निवडून आणायचं आहे आणि आमची आशा आहे की आम्हाला आमचा बाबासाहेब प्रकाश आंबेडकरच आम्हाला निवडून येतील आणि आम्ही सगळ्यांना सांगणार आहे की आमच्या प्रकाश आंबेडकरांनाच मत द्या.
या ठिकाणी महिलांचं, युवतींचं जी पहिल्यांदा मतदान करणार आहे त्यांचं म्हणणं आहे की आता फक्त बाबासाहेबांचं रक्त.
भारिप बहुजन बाबासाहेब.
गेले 40-45 वर्षापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं या ठिकाणी धनगर आरक्षणाचा प्रश्न मिटवलेला नाही. गेल्या 5 वर्षामध्ये बी काँग्रेस आणि भाजप आणि शिवसेना यांनी आश्वासन देऊन त्यांनी पण हा प्रश्न सोडवलेला नाही. या ठिकाणी मी आदरणीय शिंदे साहेबांना एक विनंती करतो की आपल्या मीडियाच्या माध्यमातून की आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री झाला त्यावेळेस आमच्या कैलासवासी आनंदराव देवकते यांनी स्वतःचा बळी देऊन या ठिकाणी दक्षिणमध्ये आपली उमेदवारी दिली, राजीनामा दिला आणि आपल्याला प्रचंड मतांनी निवडून दिलं. त्या देवकते कुटुंबावरती आपण अन्याय केलेला आहे. आपण या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आणि केंद्रात मंत्री असताना नामांतराचा विद्यापीठाचा प्रश्न मिटवलेला नाही आहे, म्हणून तमाम धनगर समाज आपल्यावरती नाराज आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीवरती जाऊन या ठिकाणी आपण धनगर समाजाची कशी फसवणूक केली हे आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन सांगणार आहोत.
बस.